नमस्कार मित्रांनो, मी तेजस निकुंभ,
मी टोनी पोद्दार. आपलं स्वागत आहे आपल्या लाडक्या आणि आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये TMT Wanderer.
wanderer.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत govardhan eco village म्हणजे मिनी वृंदावन. तर मित्रांनो, आज आपण जिथे आलो आहोत ते पालघर नजीकच्या परिसरात पडतो. चला तर आपण आतला परिसर एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, आपण जशीच एंट्री घेतली तसं आपण लेफ्ट साईडला बघू शकतात माझ्या की तिथे गोवर्धन रोपवाटिका आहे. तर इथून आपण घरी घेऊन जाण्यासाठी रोप वगैरे पण घेऊन जाऊ शकतो आणि आपल्या घरी त्याची लागवड पण करू शकतो.
तर तुम्ही आपल्या मागे बघू शकता गोवर्धन गोशाळा, इथे गोमाता आहे. त्यांच्यासाठी जर तुम्ही चारा वगैरे टाकणार असाल तर इथेच आपल्या साईडला चारा वगैरे मिळतो, तिथून घेऊनच टाकावा, बाहेरून किंवा काही आणू नये.
आपण आता बघू शकता इथे श्री श्री राधा वृंदावन बिहारी मंदिर आहे. तर आपण आता या मंदिरात जाऊया आणि दर्शन घेऊया.
हरे कृष्णा। गोवर्धन इको विलेज में आए हुए सभी भक्तों को स्वागत है। आप लोग यहाँ पर जहाँ पर खड़े हो, ये है श्री श्री राधा वृंदावन बिहारी जी का मंदिर है। यहाँ पर भगवान तीन मूर्ति के रूप में विराजमान है। तो सबसे बीच में खड़े हैं वो भगवान कृष्ण है, उनका नाम वृंदावन बिहारी। और उनके लेफ्ट में, कृष्ण के लेफ्ट में यानी आपके राइट में जो खड़े हैं वो श्रीमती राधा रानी, कृष्ण के अंतरंगा शक्ति है। और कृष्ण के राइट में जो खड़े हैं वो है श्री चैतन्य महाप्रभु। श्री चैतन्य महाप्रभु भगवान स्वयं कृष्ण है कि दोनों हाथ ऊपर कीजिए और भगवान के नाम लीजिए। सभी लोग हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णा कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
तर नमस्कार मंडळी, इथे प्रामुख्याने दोन विशिष्टपूर्ण मंदिर आहे. एक आपण पहिलं बघितलं श्री राधा रासबिहारी मंदिर आणि आता हे दुसरं मंदिर आहे इथे आपण आता जातोय श्री श्री राधा मदन मोहन मंदिर. तर आता आपण मंदिराचं दर्शन घेऊया, भगवंताचं दर्शन घेऊया आणि पुढच्या वाटचाल बघूया. सब लोग मेरे पीछे बोलिए, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे कृष्णा। तो हम लोग आप सबको इस गोवर्धन इको विलेज में हार्दिक स्वागत करते हैं। किस लिए आए हैं आप यहाँ पर सब लोग?
कितने लोग घूमने के लिए आए हैं? Raise your hand. Okay. कितने लोग यहाँ पर धाम दर्शन करने के लिए आए हैं? ओके। धाम के बारे में जानने के लिए कितने लोग आए हैं? ओके। कितने लोग यहाँ पे खाना खाने के लिए आए हैं? ओके ओके, कोई नहीं है, ठीक है। तो आप लोग थोड़ा ध्यान से सुनिए। तो ये जो स्थान है, इस स्थान का नाम है गोवर्धन इको विलेज। और ये स्थान जनरली हमारा गुरु महाराज his holiness Radhanath Swami Maharaj के द्वारा एस्टेब्लिश है। और श्रील प्रभुपाद जो कि इस्कॉन के प्रतिष्ठाता आचार्य हैं, उनका एक विजन था कि इस प्रकार का एक वृंदावन का जो रिप्लिका है वेस्ट में बने, तो उस रिप्लिका यहाँ पर जनरली बनाया गया है। और वृंदावन का एक्सपीरियंस आपको यहाँ पर हम देने के लिए प्रस्तुत हैं। तो ठीक उसी प्रकार यहाँ पर आप आए हैं, हमारा जो मानसिक बीमार है, मन में जो दूषित विचार है, नेगेटिविटी है, तो कहने का अर्थ है कि शरीर का इलाज करने के लिए हम डॉक्टर के पास जाते हैं, लेकिन डॉक्टर का कुछ रूल्स रेगुलेशंस रहता है, उसको फॉलो करना पड़ता है। तो ठीक उसी प्रकार यहाँ पर आए हैं, हमारा मानसिक जो तनाव है, फ्रस्ट्रेशन है, उसको थोड़ा कंट्रोल करने के लिए। तो मैं आपको टूर में लेके जाऊंगा। और ये जो स्थान है ये एक धाम है, तो इस प्रकार आप विचार कीजिए, ये एक पिकनिक स्पॉट नहीं है। तो यहाँ पर आप जो जाएंगे, कहाँ पर भी घूमेंगे, थोड़ा डिसिप्लिन के साथ घूमिए। हरे कृष्णा। अजीत, मुझे और कुछ बोलना है?
नमस्कार मंडळी, हरे कृष्णा, राधे राधे. तर आज आपण गोवर्धन इको विलेजमध्ये आलो आहोत आणि त्यालाच मिनी वृंदावन असं म्हणतात. भगवान श्रीकृष्णाचं वृंदावन झालं, गोकुळ झालं, या सगळ्या गोष्टी आपण तिथे जाऊन बघू शकत नाही. म्हणून आपल्याला इस्कॉनतर्फे जागोजागी म्हणजे आपल्या शहरामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी मिळतील अशी त्यांनी व्यवस्था केली आहे. तर आपण आज त्याचा लाभ घ्यायला, त्याचा आनंद घ्यायला आणि त्याचं दर्शन घ्यायला आलो. तर जशी जागा तुमच्यासाठी नवीन आहे तशीच ही जागा आमच्यासाठी सुद्धा नवीन आहे. तर आता इथे आपल्याला बोलण्यासाठी काहीच नाही आहे, फक्त बघण्यासाठी आहे. आता आम्ही पण भरपूर आमच्या डोळ्यांनी आनंद घेऊ, तुम्ही पण आमच्याबरोबर आनंद घ्या आणि या सिनेमॅटिक व्ह्यूचा लाभ घ्या. Thank you. Hare Krishna.
Anshita कौन है? अंशिता.
तर मंडळी आपण बघू शकता इथे यमुना नदीचा जो घाट आहे त्याची इथे प्रतिकृती आहे. छान पाणी आहे, पाणी एकदम स्वच्छ आहे, त्यामध्ये मासे पण रंगबेरंगी मासे आहेत. खूप इथलं वातावरण जे एकदम आल्हाददायक झालं आहे. आणि आपण इथे माझ्या डाव्या हाताला बघू शकतात तिथे आपल्या श्रीकृष्ण भगवानांची रासलीला चालू आहे. रासलीला म्हणजे नक्की काय? रासलीला म्हणजे ती भगवंताची मायाच जणू. एकाच वेळी प्रत्येक गोपिकेला असं वाटायचं की श्रीकृष्ण भगवान आपल्याच बरोबर आहे, अशी ती रासलीला होती.
लेकिन भगवान ने डांस किसमें किया आप सोचिए। ये जो स्टेज है, हजार फन है, उसके ऊपर भगवान डांस कर रहे हैं और फन ऊपर नीचे हो रहा है। और किसका फन है? सांप है। आप डांस कर रहे, मान लो एक सांप आ गए तो आप भाग जाएंगे सांप को छोड़। लेकिन ये भगवान क्या कर रहे हैं? सर्प के ऊपर डांस कर रहे। Therefore he is God. तो कहने का अर्थ है इस छोटा छोटा लीला के द्वारा भगवान क्या करते हैं? अपना अस्तित्व, अपना भगवत्व को प्रदर्शन करते हैं। कालिया है ईर्ष्या का प्रतीक है। ईर्ष्या मतलब एनवी, जलन। जलन होता है ना सबका। कोई मान लो मित्र आपका आगे बढ़ गया तो वो तो आगे बढ़ गया, लेकिन जलन हमारा शरीर में होता है, ठीक है ना। और भगवान जब कालिया नाग के सर के ऊपर डांस किए तो उसका एनवी विष नष्ट हो गया। तो ठीक उसी प्रकार भगवान का नाम लेते हैं तो हमारा हृदय में जो काम वासना है और लोभ है, ईर्ष्या है, अहंकार है, ये सब धीरे धीरे दूर होता है। इसीलिए हमें भगवान का नाम और कथा सुनना चाहिए।
आपण इथे बघू शकतात की गोवर्धन अन्नक्षेत्र आहे आणि ललिता भवन म्हणजे आपण तिथे बसून जेवण करतो. इथे आपल्याला इस्कॉनतर्फे फ्री जेवण दिलं जातं, त्याला महाप्रसाद असं म्हणतात. तर महाप्रसाद इथे संपूर्ण फ्री आहे. 12:30 ते 2:30 वाजेपर्यंत आपल्याला इथे जेवण मिळू शकतं. तिथून लावून लावल्यानंतर आपल्याला इथे महाप्रसाद मिळतो. हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण, हरे कृष्ण. तर मंडळी आपण तिथून आपल्याला महाप्रसादाचा लाभ भेटला आणि महाप्रसादाच्या थाळ्या घेऊन आपण इथे ललिता भवनमध्ये बसायचं असतं. आणि ललिता भवनमध्ये जेवण केल्यानंतर इथे अशी रचना केली आहे की जेवण केल्यानंतर आपल्या स्वतःच्या प्लेट ह्या स्वतःच धुवायच्या.
आता आपलं जेवण छान प्रकारे झालंय. महाप्रसादाचा आपण छान प्रकारे लाभ घेतलाय. उत्तम असा महाप्रसाद आपल्याला भेटलाय. भगवंताची आपल्याला कृपा आहे की आज आपण तीर्थक्षेत्रावर येऊन आपण जेवण करतोय म्हणजे. हरे कृष्णा. तर मंडळी, मी आता तुम्हाला मंदिराच्या वेळेचे मी तुम्हाला आता माहिती देतो. जर आपल्याला मंदिरात यायचं असेल तर मंडे टू सॅटर्डे याचा टाइम टेबल वेगळा असतो आणि संडेचा टाइम टेबल वेगळा असतो. जसं की संडेला मंदिर संपूर्णतः ओपन असतं आणि जर तुम्ही मंडे टू सॅटर्डे मध्ये येत असाल तर 12:30 ते 4 मंदिर बंद असतं. त्यामुळे जर तुम्हाला मंदिराचं दर्शन घ्यायचं असेल, जे मेन दोन मंदिर आहे जे तुम्हाला सुरुवातीला सांगितले, रासबिहारी आणि मदन मोहन मंदिर, याचे जर तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर 12:30 ते 4 मंदिर बंद असल्या कारणाने तुम्हाला 12:30च्या पहिले येणं गरजेचं आहे किंवा नंतर तुम्ही 4च्या नंतर दर्शन घेऊ शकता. हे झालं मंदिराची वेळ. की आपण जर इथे आलो आहोत तर आपण महाप्रसादाचा आपण लाभ घेणारच आहोत. आणि जर महाप्रसादाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर त्याचे सुद्धा रूल्स आहे. तुम्हाला महाप्रसादाचा लाभ घ्यायचा असेल तर 12 ते 2:30 हा वेळ, हा महाप्रसादाचा वेळ आहे. आणि संडेसाठी 12 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसाद चालू असतो. तर हा थोडा फरक आहे. संडे तुम्हाला थोडंसं रिलॅक्सेशन असतं, कारण की संडेला भरपूर गर्दी असते, त्यामुळे तुम्ही त्या हिशोबाने वेळ वगैरे समजून इथे येण्याची कृपा करा. तर मित्रांनो, जर तुम्ही सुद्धा गोवर्धन इको विलेजला येण्याचा प्लॅन करत असाल आणि इथे भेट देण्याची जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला इथे येण्याचे दोन मार्ग आहेत. एक म्हणजे तुम्ही बाय ट्रेन येऊ शकतात किंवा पर्सनल व्हेकल येऊ शकतात. जर तुम्ही बाय ट्रेननी यायचा जर विचार करत असाल तर तुम्हाला एक एक करून 4 ते 5 घंटे लागू शकतात, कारण तुम्हाला सगळ्यात पहिले मध्य रेल्वेनी तुम्हाला दादर स्टेशनपर्यंत यावं लागेल आणि दादर स्टेशनवरून पुन्हा पालघर स्टेशनपर्यंत तुम्हाला ट्रेननी यावं लागेल आणि पालघरपासून पुन्हा बस करायला लागते ती येते हमरापूरपर्यंत आणि हमरापूरपासून पुन्हा तुम्हाला रिक्षा करून इथे यावं लागतं. असं करून तुम्हाला 4 ते 5 तास पूर्ण घालवावे लागतात, ते पण बस आणि रिक्षाची अवेलेबिलिटी कशी आहे त्यानुसार. पुन्हा एवढं सगळं करून सुद्धा तुम्हाला पर पर्सन 200 रुपयापर्यंतचा खर्च येतो. आणि त्याच ठिकाणी जर तुम्ही पर्सनल व्हेकलने आले तर तो 2 ते 2.5 तासामध्ये इथे पोहोचू शकता. मी पर्सनल तुम्हाला हेच सजेस्ट करेल की तुम्ही पर्सनल व्हेकलने यावं, कारण ट्रेननी आणि बसने जर तुम्ही प्रवास करायला गेला तर हा तुमचा दिवस खूप हेक्टिक असू शकतो, कारण की तिथून इथे आल्यानंतर सुद्धा तुम्हाला दिवसभर इथे चालायचं असतं, दिवसभर इथे स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज असतात, सगळं देवदर्शन घ्यायचं असतं, तिथे जे गुरुजी असतात ते आपल्याला बरीचशी माहिती सांगतात. तर मंडळी, तुम्ही बघू शकता आज मी माझ्या मम्मी पप्पांबरोबर आलो, तर आपण देवदर्शन आई वडिलांबरोबरच घेतले आजचं. तर I hope त्यांनी पण आज भरपूर एन्जॉय केलं असेल. तुम्ही पण जर तुम्ही येण्याचा विचार करत असाल तर पूर्ण परिवारासोबत या. जसं मी तुम्हाला सांगितलं की हा पिकनिक स्पॉट म्हणून येऊ नका, इथे देवाच्या नावा घेण्यासाठी आणि स्पिरिच्युअलिटीसाठी इथे यावे. तर मंडळी, इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच मी आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर आपल्या व्हिडिओला भरभरून लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.